शेगाव पोलिसांनी काल एक मोठी कारवाई करीत तब्बल 2 क्विंटल 7 किलो गांजा तस्करी होत असताना रंगेहात पकडला. यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसरा आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार होण्यात यशस्वी झाला. पोलिसांनी एकूण 42 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. प्रतिबंधित असलेला गांजा शेगाव शहरातून इतर ठिकाणी तस्करी होत असल्याची माहिती शेगावचे ठाणेदार नितीन पाटील यांना रात्रीच्या सुमारास मिळाली. त्यांनी वरिष्ठांच्या आदेशावर सापळा रचून शेगाव नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडजवळ छापा टाकून डोंगर सिंग जुलाल सिंग झाडे, वय वर्ष 47, राहणारे कुऱ्हा, तालुका मोताळा याला 2 क्विंटल 7 किलो गांजा व इतर साहित्यांसह ताब्यात घेतले. तर यावेळी दुसरा आरोपी नाग गुलजार शेख, राहणार पिंपळखुटात, जिल्हा अकोला हा अंधाराचा फायदा घेत फरार झालाय.
आम्ही व आमचा पोलीस स्टाफ पेट्रोलिंग करत असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील डम्पिंग ग्राउंड जे आहे, डम्पिंग यार्ड जे आहे, त्याच्या पाठीमागे काही इसम गांजा घेऊन येणार आहेत आणि विक्री करणार आहेत. या माहितीवरून आम्ही व आमचा पोलीस स्टेशनचा स्टाफ, DB staff, आम्ही एक ट्रॅप लावला आणि त्या ट्रॅपमध्ये आम्हाला नमूद आरोपी हे मिळून आले. तरी त्या ठिकाणाहून एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. रात्री पहाटेची वेळ असल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन पळाला तो. त्याची गाडी आम्हाला टू व्हीलर जी वापरती टू व्हीलर आहे त्याची ती सापडली आहे. त्याच्यामुळं आम्हाला तो निष्पन्न झालेला आहे आरोपी. आणि या आरोपींकडून आम्ही गांजा जवळपास 207 किलोचा गांजा आम्ही पकडलेला आहे, जप्त केलेला आहे. आणि या सर्वांची किंमत एकूण जवळपास 42 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.